नमस्कार, सिलाई गुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी शिवणार आहे वन tucks ब्लाऊज. हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे. याची कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तर आता मी हा ब्लाऊज शिवायचा कसा ते तुम्हाला दाखवणार आहे. हा ब्लाऊज आपला मागच्या हुकचा आहे. चला तर मग ब्लाऊजला सुरुवात करूया. हा बघा, हे समोरचे दोन्ही पार्ट आहेत. आता इथे मी दोन्ही दोन्ही पार्ट समोर ठेवलेले आहेत. इथून एक मी टीप मारून घेते. टीप एकदम सरळ मारायची आहे, जेणेकरून आपलं कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही. याच्यासाठी आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवली होती. हे बघा, टीप मारून त्याला दाब टीप मारून घेतलेले आहे. आता आपण मेन फॅब्रिक घेतो. मेन फॅब्रिकवरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. हे फॅब्रिक सरळ बाजूवरती आणि उलटी खालून अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तरवरती ठेवलेला आहे. मेन फॅब्रिक ज्या साईडने सरळ आहे त्या साईडने अस्तरवरती ठेवलेला आहे. अस्तर ठेवताना एकदम काळजीपूर्वक ठेवायचं. आपला गळ्याची जी फिनिशिंग आहे ती आणि आपल्या अस्तरची कटिंग ही बरोबर मॅच झाली पाहिजे. आता बघा, सगळं आपण चारही बाजूला पिना लावून घेतलेले आहेत. कपडा आणि अस्तर हे हलू नाही यासाठी आपण पिना लावून घ्यायचे आहेत. ह्या साईडला आपल्याला आत्ताच टीप मारायची नाही आहे, हे फक्त हलू नाही म्हणून मी पिना लावून घेतलेले आहेत. आपल्याला फक्त गळ्याच्या साईडने टीप मारायची आहे. ते बघा, मी मार्क करत आहे. अशी आपल्याला टीप मारून घ्यायची. गळ्याची टीप मारताना एकदम थांबत थांबत आणि सावकाश मारायची असते. एकदम असं सरळ टीप मारायची नाही, नाहीतर आपला आकार बिघडतो. बघा, जशी मी मार्क केलेला आहे अर्ध्या इंचापेक्षाही कमी आहे. टीप मारत आपल्याला इथे आलं की मशीन थांबवायची आहे आणि सुई आपल्या कपड्यामध्येच ठेवायची आहे आणि फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे. यामुळे आपला आकार आणि शेप बिघडत नाही. नंतर आपण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. कट्स मारून झाल्यानंतर आपण कपडा सरळ करून घेऊ. कट्स यासाठी मारायचे की आपला जो गळा आहे, गळ्याचे आकार जे आहेत, जे आपले शेप असतो तो शेप कट्स मारल्यामुळे जसा आहे तसा तयार होतो. कट्स मारताना फक्त एक काळजी घ्यायची की आपण जी गळ्याला शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवर कट्स जाणार नाहीत हे बघायचं. आणि आपल्याला कपडा सरळ करून अशी एक टीप मारून घ्यायची. टीप एकदम कडेने आणि सावकाश मारायची.
बघा, अस्तर आणि कपडा हा बरोबर करून घ्यायचा. थोडासा मागं पुढे झाले असेल तर एकदम बरोबर करायचा आणि टीप मारताना थोडी थोडी मारायची. बघा, फिनिशिंग आलेली आहे छान आपल्या ब्लाऊजला. आता आपण जो कपडा आणि अस्तर आहे हे आपण जॉईन करून घेऊ. बघा, मी मार्क करून देते, तसे आपण टीप मारायची आहे. बघा, अशी टीप मारून घेतली. आपल्याला अस्तर आणि कपडा हा जॉईन करताना कुठेही कपडा जमा होणार नाही किंवा मग कुठेही मोठा जो झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर मग आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग ही व्यवस्थित येत नाही आणि ब्लाऊज कुठे ओढल्यासारखा होणार नाही. म्हणजेच आपला अस्तरचा कपडा कुठेही कमी जास्त असा पड पडला नाही पाहिजे याची आपण काळजी अस्तर आणि फॅब्रिक जोडताना घ्यायची. आपण बघा अर्धा इंच अर्धा इंच किंवा अर्धा इंचापेक्षाही कमी अशी मार्जिन घेऊन अस्तर जॉईन करायचं आहे. बघा, अस्तर जॉईन केलेला आहे मी. शिल्लक राहिलेला कपडा कट करून घेतलेला आहे आणि आपण जे tucks साठी मार्जिन ठेवलेलं होतं तिथे मी tucks मारून घेतलेला आहे. मग अशा प्रकारे tucks मारायचा आहे. बघा, बघू शकता आपला tucks मारून झालेला आहे. आता बघा आपले पफ कसा क्रिएट झालेले आहेत. हा ब्लाऊज शिवल्यानंतर ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज असा चपटा बसत नाही, एकदम छान फिनिशिंगमध्ये बसतो. आणि आता इथे जे शिल्लक राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. आपण जे मार्जिन ठेवलेली होती पाऊण इंचाची ती ह्यासाठीच ठेवलेली होती. tucks मारल्यानंतर कपडा हा खालीवरी होतो, त्यामुळे ती ही मार्जिन ठेवल्यानंतर आपलं समोरच्या बाजूने आपले एकदम सरळ ब्लाऊज येतो, कुठेही खालीवर होत नाही. बघा, कपडा कट करून घेतला. आता आपण इथे पट्टी जोडून घेऊ.
बघा, पट्टी पट्टी जोडताना आपल्याला वरच्या साईडने जोडायची आहे, म्हणजे मेन फॅब्रिकवरती पट्टी ठेवून जोडायची आहे. नंतर डबल फोल्ड करून आपण एक टिप मारून घ्यायची. बघा, आपला समोरचा पार्ट हा तयार झालेला आहे. फिनिशिंग बघा ब्लाऊजची, समोरचा पार्ट तयार झालेला आहे. आता आपण पाठीमागचा पार्ट तयार करणार आहोत. बघा, पाठीमागचे पार्ट समोरासमोर ठेवायचे. आपला ब्लाऊज हा मागच्या हुकाचा आहे, त्यामुळे आपले पार्ट दोन तयार झालेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला अस्तर समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला अस्तरला आणि कपड्याला पिन लावून घ्यायच्यात, त्यामुळे आपला कपडा इकडे तिकडे सरकत नाही आणि आपल्याला शिवायला सोपा जातो. आपला कुठेही घोळ येत नाही किंवा मग ओढ ओढत नाही. साईडने आपल्याला पो समोरच्या बाजूने गळ्याकडच्या साईडने आपल्याला दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची. बघा, दोन्ही साईडने टीप मारून घेते. शिल्लक राहिलेला कपडा कट करून टाकायचा. कपडा कट करून कपडा कट करायचा आणि गळ्याच्या साईडने आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. आपल्याला कुठलाही आकार गळ्याचा दिला तर आपल्याला गळ्याच्या साईडने छोटे कट्स मारायचे असतात. आपल्या गळ्याचा शेप आहे तसा राहण्यासाठी हे कट्स खूप महत्त्वाचे आहेत. फक्त काळजी एवढीच की आपली शिलाईवरती कट्स जाणार नाही आणि आपली शिलाई तुटणार नाही याची आपण काळजी घ्यायची. बघा, कट्स मारलेले आहेत. आता आपण कपडा सरळ करून घेऊ.
आपल्याला कपडा सरळ करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला चारही बाजूने टीप मारून घ्यायची आहे. बघा, अगोदर आपण गळ्याच्या साईडला टीप मारून घेऊ, म्हणजे आपला कपडा कमी जास्त कुठे होणार नाही आणि गळ्याची फिनिशिंग पण छान येईल. चारही बाजूने मी टीप मारून घेतलेली आहे. बघा, आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण याला पट्टी लावून घेऊ, हुक आणि हाय पट्टी. बघा, आपला उजवा उजवी साईड आपली ज्या साईडने आहे, म्हणजे आपला उजवा हात ज्या साईडला आहे त्या साईडच्या पार्टवरती आपल्याला हुक लावण्यासाठी पट्टी जॉईन करायची आहे. त्यासाठी आपल्याला पट्टी वरच्या साईडने घ्यायची. वरच्या साईडने म्हणजेच सरळ बाजूवरती पट्टी ठेवायची आहे. आपल्या मेन कपडा जो आहे त्या साईडने पट्टी ठेवली आणि मी एक टीप मारून घेतली. बघा, टीप एकदम सरळ आली पाहिजे याची मी काळजी घेतली. आता वरून फिनिशिंगसाठी दाब टीप टाकून घ्यायची आपल्याला एक. दाब टीप ही खूप महत्त्वाची असते फिनिशिंगसाठी. नंतर वरची जी एक्स्ट्राची मी पट्टी सोडलेली होती त्याला मी वरतून फोल्ड करणार आहे. बघा, आणि डबल फोल्डमध्ये हे बघा, डबल फोल्ड करून एकदम कडेने टीप मारत आहे. डबल फोल्ड आणि साईडने एकदम टीप. आता मी हाय पट्टी बनवून घेते. हाय पट्टी लावताना आपल्याला अस्तरकडच्या साईडने जॉईन करायची आहे. बघा, अस्तरकडच्या साईडवरती मी पट्टी ठेवून सरळ टीप मारून घेतली. याला पण दाब टीप मारून घेणार. शिल्लक राहिलेली पट्टी फोल्ड आणि ही पण पट्टी आपल्याला डबल फोल्डमध्ये करायची आहे. फक्त अट एवढीच आहे की ही पट्टी डबल फोल्ड करताना आपल्या मेन फॅब्रिक वरती जी पहिली टीप आलेली आहे त्याच्यावरती आपले हा फोल्ड आला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. आपण जी पट्टी जॉईन करताना जी टीप मारलेली आहे त्या टीपवरती त्याची टीप आली पाहिजे. आता आपण ही पट्टी जोडून घेऊ.
बघा, पट्टी जोडताना आपल्याला सरळ साईडनेच जो ठेवून जोडून घ्यायची आहे. आपले दोन्ही पार्ट तयार आहेत. बघा, आता आपल्याला याचे tucks मारून घ्यायचे आहेत. तर tucks मारण्यासाठी मला इथून चार इंचावरती मी एक मार्क करून घेतला आणि उंची घेतली मी चार इंच. दोन्ही मी चार चार इंचावरतीच घेतलेले आहे. आता tucks मारताना बघा, खालच्या साईडने जास्त आणि वरती कमी कमी करत आपल्याला tucks मारत यायचं आहे. दोन्ही साईडचे tucks आपल्याला सेम अशाच प्रकारे मारून घ्यायचे आहेत. बघा, आपले दोन्ही पार्ट tucks मारून तयार आहेत. आपला समोरचाही पार्ट तयार आहे. आता आपण दोन्ही पार्ट एकमेकाला जोडून घेऊ. बघा, जोडून घेण्यासाठी मी याची वरची साईड जी सरळ साईड आहे ती वर वरती केलेली आहे आणि मागच्या पार्टची सरळ साईड ही याच्यावरती खालती केलेली आहे. म्हणजे ह्या दोन्ही भाग जे आहेत त्यांची सरळ साईड ही समोरासमोर आली पाहिजे. आणि आता शोल्डरला एक टीप मारून घेऊ. तर टीप मारताना आपल्याला गळ्याकडच्या साईडला थोडंसं खाली घेत यायचे आहे टीप. बघा, म्हणजे सरळ न येता थोडी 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 अशी गळ्याकडच्या साईडले डाऊन डाऊन करत आणायची आहे. यामुळे आपल्या ब्लाऊजचं शोल्डर हे एकदम छान बसतं. बघा, आता आपले दोन्ही पार्ट शिवून तयार आहेत, एकमेकांना जोडून तयार आहेत. आता आपण बाही जोडायला घेऊ. बघा, बाही समोरासमोर मी दोन्ही ठेवून घेतलेले आहेत. आता आपण यावरती अस्तर ठेवायचे. बाहीची सरळ बाजू ही वरच्या साईडने आहे, उलटी खालून आहे. आता बघा, अस्तर ठेवून घ्या. दोन्ही साईडचे अस्तर समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि एक सरळ टीप मारून घ्यायची. आपली बाही कटिंग करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी आहे, म्हणजेच एकदम सोपी आहे.
मी बाहीचा सेपरेट व्हिडिओ हा चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही तो तिथे जाऊन पाहू शकता. सरळ टीप मारून घेतलेली आहे मी. कपडा सरळ करते, प्रेस करून घेते आणि सरळ अस्तरवरती एक टीप मारून घ्यायची. बघा, टीप ही अस्तरकडेच आली पाहिजे, मेन फॅब्रिककडे नाही आली पाहिजे, याची आपण काळजी अवश्य घेणे आहे, तरच आपली फिनिशिंग येते ब्लाऊजला. असे छोटे छोटे छोट्या गोष्टी खूप असतात. बघा, सरळ करून घ्यायची आणि अजून एक टीप मारून घ्यायची आपल्याला. टीप मारून घेतली, चारही बाजून टीप मारून घेऊ. बघा, मी जशी मार्किंग करत आहे तशीच अगदी एकदम कडेने टीप मारत आहे. हा ब्लाऊज वर्कचा आहे आणि शिवायला थोडासा अवघड आहे. अवघड म्हणजे सुई वगैरे तुटते याच्यामध्ये, त्यामुळे एकदम सावकाश अशा टीप मारायची आहे आपल्याला. शिल्लक राहिलेला कपडा कट करून घेतला. दोन्ही साईडच्या बाह्या मी तयार करून घेतल्या. आता बघा, आपण ह्या ब्लाऊजमध्ये आपण समोरचा भाग हा बाहीचा काढलेला नव्हता, कारण की हा कपडा थोडासा मला कमी पडलेला होता, मग मी जॉईंट दिलेला आहे. आता समोरच्या भागासाठी आपल्याला थोडासा याची खोली वाढवून घ्यायची असते. तर बघा, दोन्ही बाही एकमेकावरती मी असे ठेवलेले आहे. दोन्ही साईड, दोन्ही अस्तरचे जे साईड आहे ते एकमेकांकडे आहे, म्हणजेच वर्कवाली साईड दोन्ही खालच्या बाहीची खाली आणि वरचीची वरती आहे. आता बघा, मधोमध बाही मला मी फोल्ड करून घेतली बघा, आणि वरचं जे अंतर आहे शिल्लक राहिलेलं वरती ते बरोबर मला दीड इंच यायला पाहिजे असं मी फोल्ड केलेलं आहे. बघा, दीड इंच अंतर आणि खालच्या साईडने पण दीड इंचच, तिथे पण दीड इंचच.
कडूने मार्क करून घ्यायचे. जिथून मार्क केलेला आहे तिथून मी कट करून घेतलं. आता हा झाला आपला समोरचा भाग. आता आपण बाही जॉईन करून घेऊ. बघा, आता आपण जो कट केलेला भाग आहे तो आपला समोरच्या साईडला आला पाहिजे. बाही अशी ठेवून घ्यायची. आपलं जे शोल्डर आहे तिथे बरोबर बाहीचा मध्य आला पाहिजे. बाही फोल्ड करून बघायची आणि जिथे हे बघा जिथे तिचा मध्ये येईल तिथे आपल्याला शोल्डरवरती ठेवायचं आहे, जे आपण आत्ता जॉईन केलेलं आहे शोल्डरवरती. आणि कट केलेला भाग हा समोरच्या साईडने आला पाहिजे, म्हणजेच बाहीची खोली. आणि टीप मारून घ्यायची मध्यभागापासून. बाहीची टीप मारताना कोणताही कपडा ओढणार नाही किंवा जास्त लूज पडणार नाही याची काळजी घ्यायची. दोन्ही कपडे बरोबर असले पाहिजेत तरच आपली बाही ही परफेक्ट बसते. तुम्हाला बाहीचा व्हिडिओ जर सेपरेट हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला कुठल्याही पार्टचा व्हिडिओ जर सेपरेट हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तो बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आपली बाही जॉईन करून तयार आहे. आता आपण आपली जी बाहीची उंची होती ती आपण कटिंग करताना साडेचार इंच घेतलेली होती आणि आपली तयार ब्लाऊजची उंची आहे बाहीची चार इंचची. तर बघू आपण आपली चार इंच बाही तयार झाली की नाही. बघा, परफेक्ट बाही तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर कटिंग केली तर ब्लाऊज हा परफेक्ट बसतो. आता आपण मी फिटिंग करून घेऊ ब्लाऊजची. तर फिटिंगसाठी बघा दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवलेले आहेत.
आपली दंडघेर आपला आहे पाच इंच, त्यामुळे पाच इंचावरती मी एक मार्क केला. आपली चेस्ट साईज आहे आठ इंचाची, कमर आहे सात इंच, सात इंचावरती एक मार्क केला. चेस्ट आहे आठ इंचाची, आठ इंचावरती एक मार्क केला. बघा, तिन्ही पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत आणि शिलाई मारून घ्यायची. तर हा बघा आपला वन tucks ब्लाऊज हा तयार झालेला आहे, परफेक्ट फिनिशिंग सहित आणि शिवायला एकदम सोपा, नवीनलाही अगदी जमेल असा. तर मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या सोप्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मी देत जाईल. तुम्ही तुम्हाला जर खरंच शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, स्किप न करता, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.